यानंतर बातमी आहे मराठा क्रांती मोर्चाची. मुंबईमध्ये मराठा क्रांती मोर्चा निघणार गेल्या अनेक दिवसांपासून बोललं जात होतं, मात्र तारीख निश्चित होत नव्हती. आता ही तारीख निश्चित झालेली आहे. नऊ ऑगस्टला क्रांती दिनाचं औचित्य साधून या मोर्चाचं मुंबईमध्ये आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवप्रहार संघटनेचे प्रमुख संजीव भोर यांनी दिलेली आहे. मुंबईमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नऊ ऑगस्टला जिजामाता उद्यान ते आझाद मैदानापर्यंत मराठा क्रांती मोर्चा काढण्यात येईल. मोर्चाच्या व्यवस्थापनाची रणनीती तेरा जुलैला कोपर्डीत होणाऱ्या बैठकीत ठरणार असल्याचं संजीव भोर यांनी सांगितलेलं आहे.
नऊ ऑगस्टला सकल मराठा समाजाचा राज्यव्यापी मोर्चा, महामुख मोर्चा मुंबईत निघणार आहे. आधीचे जे मोर्चे महाराष्ट्रभर आणि देशभर संपन्न झाले त्या मोर्चांचा सर्व प्रोटोकॉल, आचारसंहिता मुंबईच्या मोर्चातही पाळली जाणार आहे. कुठेही ही जी शा नियम जे आम्ही ला तयार केलेले आहेत मोर्चांसाठीचे, याचा कुठेही भंग होणार नाही याची काळजी मुंबईच्या मोर्चातही घेतली जाईल.